सोलापूर ते गोव्यासाठी फ्लाय 91 या विमान कंपनीनं विमानसेवा सुरू करण्याची तयारी दर्शवली असून पुढील 15 दिवसात तिकीट बुकिंग सेवा सुरू होणार आहे.
सोलापूर ते गोव्यासाठी फ्लाय 91 या विमान कंपनीनं विमानसेवा सुरू करण्याची तयारी दर्शवली असून पुढील 15 दिवसात तिकीट बुकिंग सेवा सुरू होणार आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. तसंच सोलापूर ते मुंबईसाठी स्टार एअर कंपनीनं तयारी दर्शवली असून कंपनीच्या एका अटीमुळं मुंबईसाठी विमानसेवा 1 ते 2 वर्षांसाठी लांबू शकते. सोलापूर विमानतळाला कॅट 3Cची मान्यता हवी आहे. तशी मागणी स्टार एअर कंपनीनं DGCAकडं केली आहे. या कंपनीकडं असलेली विमानं कॅट 3C विमानतळावर उतरणारी आहेत. विशेष म्हणजे सोलापूर विमानतळाला सध्या कॅट 2Cची मान्यता आहे. विमानसेवा सुरू करण्याच्या दृष्टीनं मुंबईत बैठक झाली असून या बैठकीत लवकरात लवकर विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. स्टार एअरनं केलेल्या मागणीमुळं अधिकारी देखील परेशान झाले आहेत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापूर विमानतळाला कॅट 3Cची मान्यता मिळणं खूप अवघड आहे. त्यासाठी विमानतळाची काही प्रमाणात रचना बदलावी लागेल. तसंच अत्याधुनिक अशा सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतील. विमानतळाच्या भिंतीला लागूनच नागरी वसाहत आहे. तसंच विमानतळाच्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. या सर्व अडचणींमुळं कॅट 3Cची मान्यता मिळवण्यासाठी खूप वेळ जाणार आहे.